आज शिर्डीत साईबाबांच्या दर्शनाने दौऱ्याची सुरुवात होती. काय साकडं साईबाबांना आरक्षणासंदर्भात?
दुसरं काय, यांना सद्बुद्धी द्यावी. शेतकरी अडचणीत आहे, गोरगरीब अडचणीत आहे, समाज अडचणीत आहे, समाजाचे प्रचंड प्रश्न आहेत, ते सोडवण्याची सद्बुद्धी द्यावी. ही साईबाबांच्या चरणी साकडं घातलं जाणार आहे.
साईबाबांनी नेहमी श्रद्धा आणि सबुरीचा संदेश दिलेला आहे. आपण इतके दिवस सरकारवर श्रद्धा ठेवली, आरक्षण मिळालं नाही, आता सबुरी कर, कुठपर्यंत सबुरी राहणार आहे?
29 तारखेपर्यंत बघू, 29 तारखेला निर्णय घेऊ काहीतरी.